भ्रष्टाचार झाला आम्हाला दिष्टी पडत भ्रष्टाचार हेकडे आशिल् पण शिक्षणिक महारी या राज्यात भ्रष्टाचार असा हे आज खुप तळ आला नेट एग्झाम जी आतूतही भ्रष्टाचार ती एग्झाम काल त्यांनी रद्द केल्या आणि ह्या भ्रष्टाचाराची जबाबदारी वो सरकार घेऊन सोदिना या खातीर या भ्रष्टाचाराचं या सरकारचा निषेध करपाक आणि ही मागणी करतात की नीट एग्जाम जी ती रद्द करची आणि परतून एक फट ती परीक्षा घेऊन आमच्या भूग्यांना न्याय देऊच या खात्री आज गोय प्रदेश काँग्रेस आय समिती आणि एनआयसव्हाय ह्यांना बरोबर घेऊन आज आम्ही हंगा एकट आयल्ले असतात अमागता बाब एस अमागता आमचो नॅशनल सेक्रेटरी एराज मुल्ला आणि आपले विचार व्यक्त केले Firstly, we need to understand that uh, one of the biggest scams of India has taken place, that is the NEET scam, wherein papers have been leaked. So it is important to understand that it is it has happened across, across the country. And these this has happened to future doctors. So if the life, the future of our future doctors is in such a situation, where is the country going? This is the question that we are asking. The Prime Minister of the country. We have reasons to believe that the Prime Minister himself is not educated, and this is why the situation of the education system in the country has come to such a situation. The NSUI across the country is demanding for an, for a ban on NTA, the National Testing Agency, which has done a scam with the UGC NET exams and again a scam and has has leaked papers. ऑफ द नीट देर आर क्लियर एविडेंसीज इन गोदरा देर आर क्लियर एविडेंसिज इन बिहार वेर इन कॉन्फेशन टेकन प्लेस एंड द एजुकेशन मिनिस्टर इज स्टिल स्टिल सपोर्टिंग एंड ही इज नॉट बैनिंग एंड ही इज नॉट कमिंग विद्यूशन विच शोज दैट हीज क्लियर इंक्लिनेशन टुवर्ड्स दीज फ्रॉड पीपल एंड ही इज इन्वॉल्व इन दिस सो ऑन ट्वेंटी फोर्थ ट्वेंटी फोर्थ ऑफ दिस मंथ we'll be doing a parliament ghera also the congress party and the nsy will be doing a uh, parliament ghera and many uh, nsy activists from goa will also join this program अमत्ता आमचे विरोधी पक्ष फुडारी बापुरी अलेमाव आणि आपले उलोवाप करतो आमचे पार्टीचे अध्यक्ष बाबा मी सातकर दुसरे આપ સિનિયર વાઇસ પ્રેઝિડન્ટ બાબ એમ કે શેખ બાબ સુ કંડલકર નોર્થ ગોવ હાફીરીન નવશાદ બાબ મુલ્લા બાબ અમરનાથ બાય પેલાજો બાય મીના એમઆઈઆઈ ચોગલે સ્ટુડન્ટ ભરગે પત્રકાર ભાવ ખરે દુઃખ ભોગતા આજ જી જે મા જે દેશાન जी घडणी घोडली आणि जेव्हा घोडली नीट एक्झॅम हाचा पेपर जे लीक झाला त्या वेळात जे मुल सांगितले ते भाषे एक्झॅम पर्टेन्स टू द लायव्हलीहूड अँड द फ्युचर ऑफ ऑल द डॉक्टर्स एस्पायरिंग डॉक्टर्स ऑफ द कंट्री अँड टुडे द्या फ्युचर इज इन अ डार्क डाक आज जवळ जवळ चोवीस लाख भूरगे काळकांत आसात त्याच्या नंतर इतल्यो फॅमिली डिसप्लेस झालेले आहाय फियर अँड एन्झायटी झालेली हा इन द माइंड ऑफ द पीपल बिकॉज ऑफ दीस फेलियर ऑफ दीस मोदी गव्हर्नमेंट फेलियर ऑफ द एज्युकेशन डिपार्टमेंट अँड फेलियर ऑफ द नॅशनल जे एनटीए इज एजन्सी देट इज रिस्पॉन्सिबल फॉर दीस मॅस क्रिएटेड ऑन द फ्युचर ऑफ आर स्टुडंट आणि आता जे रिपोर्ट आयले ते इट वॉज ऑलवेज नोन टू द एज्युकेशन मिनिस्टर अँड टू द गव्हर्मेंट ऑफ दीस मॅस बट डे डिनाय आज पेपराचेर पेपरचे गमून येतात की बिहारच्या गावात वन स्टुडंट हेज कन्फेस्ड टू दीस क्राईम फोर हॅव बीन अरेस्टेड इन विच They have said that 30 to 40 lakhs of rupees was paid to leak this neat examination paper. It was also said that some teachers were given about 7 lakhs rupees. One particular institute, coaching institute, 2 crore rupees of Czech translation has been un caught under suspicious grounds. So, what are we doing? दीस इज द फेलियर ऑफ दीस बीजेपी गवर्नमेंट दैट सेल्स देट देर वॉज नो स्कैम इन एनी डिपार्टमेंट आज भूगर आखे देश भर हा सरकार हाले आज देड हजार सुमार भूगेंक ग्रेस मार्क्स दैन द गवर्नमेंट टूक बैक दैट डिशीजन दे गेव एन ऑप्शन ऑफ रीटेस्टिंग All these failures is a slap on the face of this corrupt BJP government. The Congress party has always stood with all these students. In the state of Goa also, Amche, I congratulate our NSUI president. He is always at the forefront highlighting issues in coordination with the party president. ऑफ द अफेअर्स ऑफ द स्टुडंट ऑफ द स्टेट आज जे हे पेपर बी हे सोगलो लीक जाता seems टू बी a नेक्सस आणि हे सगळे डार्क वेबचे जाता आणि डार्क वेब हे एनक्रिप्शन इलिगल एक्टिविटीज सोगले हे ट्रांसपायर जाता like इट इज लाईक दी अनियन रिंग टीओवाय म्हणता हे सोगले इलिगल एक्टिविटीज मागा दिसता हे आम्ही हे सगळे इलिगल एक्टिविटीज या सरकारान ताबडतोब लक्ष जाय आज वॉट अबाउट द फ्युचर ऑफ दीस स्टुडंटस इट वॉज ओनली वेन द पेरंट्स ऑफ द स्टुडंट वेन टू द सुप्रीम कोर्ट ऑल्दो दे वॉज नो स्टे द प्रोसेस ऑफ कौंसिलिंग ऑफ ऑफ दिस एग्जामिनेशन विल बी सब्जेक्ट टू द जजमेंट ऑफ दॅट पिटीशन इन द सुप्रीम कोर्ट सो मला दिसत अन्याय झाला आणि याद जाता जेन सीता वॉज किडनॅप्ड वेन सीता वॉज किडनॅप बाय रावण त्यांना लॉर्ड राम सेंट हनुमान आणि हनुमान वॉज ऑल्सो कॅप्चर्ड पण त्या वेळात तेमि उजो जो पेटलेलो फॉर द टेल ऑफ हनुमान डेट वॉज द मिसएडवंचर अँड बिकॉज ऑफ दॅट मिस एडवेंचर सीता वॉज रेस्क्यूड आखे लंकेक उजो पेटव द तेल इज लाईक ऑफ हनुमान इज लाईक दॅट ऑफ द स्टुडंटस हो उजो जो या एनडीए फॉर सेल्फ गोल माला हो आख्खो देशभर हो उजो पेटतो अँड दिस करप्ट एनडीए गव्हर्नमेंट वील बर्न इन द फ्युचर आय एम कॉन्फिडंट दॅट एज सेट आमचे दक्षिण गोयचे खासदार कैप्टन विरियाटोईंग आल बी अ प्रोटेस्ट इन पार्लियामेंट बाय एनएसयूआई एंड द कांग्रेस पार्टी एंड वी विल ऑलवेज बी द स्टूडेंट्स विदुडंट जशे लीडर ऑफ अपोजिशन ऑपोजिशन सांगला द कांग्रेस पार्टी विल बी टेकिंग अप मैटर इन पार्लियामेंट आणि ऑलरेडी हे सगळे न्यूली इलेक्टेड एमपीज पण आता सगळ्यांना कळिल्ले असा की हे कर इवन आमचा लिडर श्री राहुल गांधीन ऑलरेडी सांगला दिस इज अफेक्टिंग नॉट ओन्ली द फ्युचर ऑफ स्टुडंट बट फ्युचर ऑफ द कंट्री बिकॉज स्टुडंट्स आर द फ्युचर ऑफ द कंट्री सो इतले आम्ही आश्वासन दिता की वी वील नॉट लेट डाऊन द स्टुडंट कम्युनिटी अक्रॉस इंडिया पीसीसीचे अध्यक्ष अमित पाटील आयच्या या गो प्रदेश काँग्रेस कमिटी आणि एनएसयूच्या प्रोटेस्टात हजीर आशिल्ले आमचे गोय राज्याचे विरोधी पक्ष फुडारी बाब युरी आलेमव दक्षिण गोयचे खासदार कॅप्टन विर्याटो फर्नांडीस गोय प्रदेश काँग्रेस कमिटीचे सिनियर प्रेसिडेंट व्हाईस प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी तसेच बाकीचे इतर पदाधिकारी आणि हिर हजीर आशिल्ले यू आय ऑल इंडिया एनएसयू चे जनरल सेक्रेटरी बाब तसेच गोय राज्याचे एनएसयूचे अध्यक्ष बाब नौशाद आणि महिला अध्यक्ष मॅडम बीना आमचे लिडरांनी जे सांगले की फाटल्या दिसांनी आमच्या एनएसयू प्रोटेस्ट रिगार्डिंग नीट स्कॅम जे लाखांनी भूरगे या देशाचे जी नीट एग्जाम आन्सर करून मेडिकलात जे जी एंट्रंस एक्झाम असते तातून व घोटाळा आम्ही पहिला की बी जे पीच्या कार्यकाळात मध्य प्रदेशात व्यापम स्कॅम झाला उत्तर प्रदेशात बी जे पीच्या राज्यात थंच पेपर लीक झाले आणि हे सदांच् सांगतात पण फिफ्टी सिक्स इंच छातीचं मनीस सदांच सांगतालो की ना, ना खाने का पण आज सिद्ध झाला की हा सगळे मंत्री फक्त पैसे खाऊक सोदतात आणि ते आज भूरग्यांचे भवितव्य जे एक्झामिनेशन पेपर असा थंय सुद्धा करप्शन चाललं पहिली त्यांनी सांगले ना म्हणून पण काल जे युजीसी एनईटीचे जे एक्झाम कॅन्सल केली ताज्या वयल्यान सिद्ध झाले की थंय करप्शन असा म्हणून डिमांड असा की जी नीट एक्झाम जी झाल्या ती परत घेवची कित्याक तातुत व्हडलो स्कॅम जाल्लो असा म्हाका एक समजना की ह्या देशाचो प्रधानमंत्री स्वताक जो विश्वगुरु म्हणतात तो सांगता आपण एका फोनारे म्हणतो युक्रेन वॉर थांबले एका फोनारे गाजा वॉर थांबले हे पेपर लीक स्कॅम कियाक बाबा तुझ्यान दिसता दिस इज अ सिरियस इश्यू विरोधी पक्ष सुडाऱ्यान सांगला की जो उजो ह्या भारतीय जनता पार्टीन स्टुडंट्सच्या थ्रू प जो प्रयत्न केला ही व्हाट गोष्ट असा आणि खासदारान सांगला की पार्लमेंटानुद्धा आम्ही काढतले तसेच एनएसयू चोवीस तारखेक पार्लमेंट घेराव थंय जातलो काँग्रेस पक्षाचो डिमांड आसा की नीट जी एग्जाम जाल्या ती परत रिकॉल करची आणि एक्झामिनेशन परत करची आणि हे जे पेपर लीक जे स्कॅम हे हांचे भारतीय जनता पार्टीचे मंत्री करतात म्हाका दिसता हांचेर कडक कारवाई जाय आज आम्ही निषेध करता की या देशातले जे भुरगे असतात जे फ्युचर ऑफ दीस कंट्री म्हणतात जे मेडिकल एक्झामिनेशन देऊन मुखार दोतोर जावपाक जे वतात मला दिसत त्यांचे अन्याय जाल्लो असा वी कंडेम दीस ऍक्ट ऑफ द गव्हर्मेंट जस्टिस वी We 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 जी justice. नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी नहीं चले चलेगी दादागिरी नहीं चलेगी जस्टिस वी वॉन्ट जस्टिस वी वॉन्ट जस्टिस नहीं चलेगी नहीं चलेगी दादाशाही नहीं चलेगी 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 आज हंगा अख्खो गोवा प्रदेश कांग्रेस कमिटी तो परिवार ते महिला काँग्रेस एन एसयू सगळे पदाधिकारी आमचे खासदार आम एल पी सगळे हांगा एक आवाजान निषेध करता सेंट्रल गोव्हर्मेंट वी आर थँकफूल टू द काँग्रेस पार्टी फॉर सपर्टींगी स्टुडंट इश्यू जेव्हा जेव्हा इश्यू येतात ते काँग्रेस पार्टी सपोर्ट करता तेच आयज दिसता आयज देशभर सगळे पी सी सी रस्त्या देवलेली आता डिमांड करता की नीट परतून जाऊची म्हणून आणि एज अ स्टुडंट ऑर्गनायझेशन वी आय नॅशनल टीम अँड अक्रॉस ऑल दी स्टेट कमिटीज विल घेराव दी पार्लिमेंट ऑन ट्वेंटी फोर्थ आणि जेपर्यंत आम्हाला न्याय मिळना भूग्यापर्यंत भूग्यां खात्री त्यांनापर्यंत आम्ही उगी रावचे ना तसेच आमचे राहुल गांधी लिडरांनी सांगला की पार्लिमेंटाच्या भीत सुद्धा ते आवाज उठवतले आणि भूग्यांचा आवाज जाऊन म्हणून काम करतले सो हा आय एम थँकफूल टू ऑल अ लीडर्स हू हॅव जॉईन अज टुडे एंड हू हॅव रेस्ड आ वॉईस टू एव्हरीवन थँक्यू Okay. Okey. Ado tak? Okay.